उपवासाचे अंबोळे तयार करणार आहे. ते मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे, चहाबरोबरही तुम्हाला सकाळी खाता येणारे आणि चटणीबरोबरही खाता येणारे अशाच आपण आंबोळे तयार करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. उपासाची आंबोळी तयार करण्यासाठी इथं मी वाटीने थोडीशी वाटीला कमी एवढी भगर घेतलेली आहे. भगर आपण पातेलामध्ये ओतून त्यामध्ये आपण स्वच्छ पाणी ओतलं. भगर आता आपल्याला हाताने ना चांगली चोळून धुवायची आहे. भगर धुताना अशी चांगली चोळून धुवायची म्हणजे त्यामधला जी काळसटपणा वगैरे असतो ना तो निघून जातो. त्यामुळे इथं आपण चांगलं ना हाताने 3 स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. नंतर मग त्यामध्ये आपण कोमट करून घेतलेलं पाणी ओतून घेतलेलं आहे. असं कोमट करून घेतलेलं पाणी ओतायचं म्हणजे भगर लगेच भिजते. 6 तास एवढी आपण ना भगर भिजवून घेणार आहे. 6 तास एवढी भगर आपण इथं भिजवून घेतलेली आहे. भगरसुद्धा आता छान अशी भिजलेली आहे. पळीने काढून आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेऊया आणि आपण त्याची एक बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. त्यासाठी आपण चवीनुसार मीठ आणि 2 चमचे एवढं दही घालून घेणार आहे. एवढं 2 चमचे दही घालायचं म्हणजे आंबोळीला एक थोडासा आंबूसपणा येतो, त्यामुळे त्यामध्ये आपण दही घातलेलं आहे आणि त्याची एक आपण मिक्सरला ना बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशी बघा थोडीशी त्यामध्ये रवाळपणा आहे, अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता जी आपण पेस्ट तयार करून घेतली ना ती ह्या पातेलामध्ये ओतून घ्यायची. आता पातेलामध्ये ओतून त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवून 15 मिनिट तसंच ठेवून देणार आहे. आंबोळ्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी तयार करूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल आणि इथं आपण थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आता आपल्याला तेलामध्ये थोडेसे फ्राय करायचे आहेत. त्याला एक ब्राऊन कलर येईपर्यंत आपण 2 ते 3 मिनिट शेंगदाणे चांगले भाजून घेतले. नंतर इथं आपण सुक्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, ते मी भाजून घेणार आहे. चवीनुसार आपण एक मिरचीही घालून घेणार आहे. इथं थोडेसे आल्याचे तुकडेही घेतलेले आहेत. इथं मी सुका नारळ घातलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकता. आपल्याला आता हे गॅसची फ्लेम लो ठेवून आपण सगळं भाजून घेतलं. नंतर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम बंद करून हे थोडं मी थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेणार आहे. बारीक अशी आपण इथं चटणी तयार करून घेतलेली आहे. 15 मिनिट इथं आपण बॅटर भिजवण्यासाठी ठेवलं होतं. नंतर मग त्यामध्ये चिमटभर एवढा सोडा घालून घ्यायचा. चिमटभरच सोडा घालायचा म्हणजे आंबोळ्याला ना जाळी खूप छान येते, त्यामुळे त्यामध्ये आपण थोडासा सोडा घातलेला आहे.
आंबोळं तयार करण्यासाठी इथं आपण डोशाचा पॅन वापरलेला आहे. पॅनला मी पहिल्यांदा ब्रशनी तेल लावून घेतले आहे. पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आणि नंतर फुल गॅसवरती आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. आता आपण पळीने बॅटर सोडत आहे. पळीने बॅटर सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे. जोपर्यंत आंबोळ्याला जाळी पडत नाही ना तोपर्यंत आपण फुलच ठेवणार आहे. फुल गॅसवरतीच आंबोळ्याला छान अशी जाळी पडते. इथं बघू शकता किती छान अशी जाळी पडायला लागलेली आहे. आता अर्धा मिनिटासाठी आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. असं एक अर्धा मिनिटच ठेवायचं आहे, जास्त वेळ नका ठेवू. इथं मी अर्धा मिनिट एवढंच ठेवलेलं आहे. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. अर्धा चमचा एवढं इथं आपण तूप घेतलेलं आहे. असं आंबोळ्यावरती लावायचं. ह्या ठिकाणी तुम्ही लोणीही लावू शकता किंवा तेल लावलं तरी चालेल, पण तूप लावलेले आंबोळे चहाबरोबर खाण्यासाठी पण छान लागतात. इथं तयार झालेलं आहे. दुसरंसुद्धा मी आंबोळं तयार करून दाखवत आहे. गॅसची फ्लेम आपण फुलच ठेवलेली आहे. जोपर्यंत आपण बॅटर सोडून आंबोळ्याला जाळी पडत नाही ना तोपर्यंत आपल्याला फुलच फ्लेम ठेवायची आहे. आणि नंतर आता मी झाकण ठेवलं ना तेव्हा गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. झाकण ठेवल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आंबोळं भाजायचं आहे. नंतर बघा इथं आपण तूप लावून घेतलेलं आहे. असेच आपण ना सगळे आंबोळे तयार करून घेणार आहेत. एकदम छान आंबोळे तयार होतात. अगदी उपासाला ना हलके फुलके खाण्यासाठी एकदम मस्त, अगदी चहाबरोबर तुम्ही चटणीबरोबर हे आंबोळे खाऊ शकता. सर्व आंबोळे इथं आपण तयार करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला हाताने पण दाखवते. एकदम मऊ लुसलुशीत असे आंबोळे होतात. खायला तर खरंच खूप छान लागतात. तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला नक्की असे आंबोळे आवडतील. इथं आपली चटणीही तयार झालेली आहे. तुम्ही चटणीबरोबर पण खाऊ शकता आणि चहाबरोबर पण सकाळी खाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.